आज आहे गुरुवार आणि ओवीने मला सांगितलं, मम्मा आज मला हवा आहे टिफिन. मग म्हटलं ठीक आहे, मग काय बनवू? मग त्याची फरमाईश की मम्मा आज मला पिझ्झा पफ खायचे. मग म्हटलं ठीक आहे, बनवूया की. कसा होता आजचा टिफिन?
मस्त.
आवडला? हा, छान झालाय.
भारीच झालाय, एक नंबर. खरंच तुम्ही सगळ्यांनी करून बघा, एक नंबर झालाय.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? एकदम मजेत. येस, शिट्टी झालेली आहे. आता कुकरमध्ये काय आहे? तर कुकरमध्ये आहेत कॉर्न, मका ठेवलेला आहे शिजवायला, कारण आज मी ओवीसाठी बनवते पिझ्झा पफ. लहान मुलांना पिझ्झा म्हटल्यानंतर त्यांना नसलेली भूक लागते, तर आज ओवीचंही तसंच आहे काहीसं. आज आहे गुरुवार आणि ओवीने मला सांगितले, मम्मा आज मला हवा आहे टिफिन. मग म्हटलं ठीक आहे, मग काय बनवू? मग त्याची फरमाईश की मम्मा आज मला पिझ्झा पफ खायचे. मग म्हटलं ठीक आहे, बनवूया की. अजून एक शिट्टी, आज शिट्टी झालेली, 3 शिट्ट्या तरी घ्याव्या लागणार आहेत. मटार घेतलेले आहेत, टोमॅटो, कॅप्सिकम, गाजर, लसूण. ऑफकोर्स आता मोझरेला चीज कोणी कोणी यूज करतं, पण माझ्याकडे हे चीज होते तर मी हे चीज क्यूब्स यूज करते आणि हे लो फॅट चीज क्यूब्स आहेत. सॉस, पिझ्झा पास्ता सॉस, गव्हाचं पीठ आणि मैदा. तर आता सगळ्यात अगोदर ह्या भाज्या मी चॉप करून ठेवते, त्यानंतर मी पीठ मळायला घेते. कॅप्सिकमच्या बिया आहेत ना, या काढून टाकायच्या. हां, this is not good for health. 1 वाटी मैदा आणि अगदी मी 4 चमचे यामध्ये गव्हाचं पीठ घेते. जर तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही नाही घेतलं तरीही चालेल, पण मला हवं आहे म्हणून मी घेते. यामध्ये थोडं तुम्हाला जर अजून क्रिस्पी हवे असतील तर तुम्ही यामध्ये रवा देखील टाकू शकता. मला खूप जास्त क्रिस्पी नको, सो म्हणून मी ॲक्च्युली गव्हाचं पीठ टाकलं आहे, जेणेकरून खूप क्रिस्पी नाही होणार. चवीप्रमाणे थोडंसं मीठ. तेल गरम केलेलं आहे हे. आता हे गरम तेल यामध्ये टाकते मी. व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे सगळीकडे. मग सगळं व्यवस्थित एकत्रित केलेलं आहे. आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेते. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राजा राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
थोडासा वरून लावण. तेलाचा मी हात घेतला, म्हणजे त्या हे बघा ह्याच्यामध्ये मी तेल गरम केलं ना, तर हाच तेलाचा हात घेतला, लावून घेतला वरतून. आता एक 15 ते 20 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचे आपल्याला पीठ. ते तेल गरम होते, 2 पळी तेल. हा हे पनीर आहे, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मी टाकते लसूण, चॉप करून घेतलेला आहे लसूण, मटार, कॅप्सिकम, टोमॅटो आणि हा गाजर. थोडंसं मीठ टाकते मी. तर हे व्हेजिटेबल सगळे शिजू द्या, म्हणजे 5 ते 10 मिनिट, 5-7 मिनिटं लागतील वाफेवरती शिजायला. 5-7 मिनिटांमध्ये आपल्या सगळ्या भाज्या छान शिजतील. आपल्या सगळ्या भाज्या छान शिजल्या आहेत व्यवस्थित थोड्या. आता यामध्ये मी हा शिजलेला मका टाकून घेते. मका शिजवताना मी थोडं मीठ टाकलं होतं. बघा थोडा मका मी अजून ठेवला, तिला कॉर्न पण हवेत बनवून. फरमाईश आहे ना हो बाळाची, पूर्ण तर करावीच लागेल मम्माला. आता मी यामध्ये टाकते पनीर. हे बघा बारीक तुकडे केले आहेत पनीरचे. तुम्ही ना पनीरला थोडंसं असं तेलावरती आधी सॉटे करून पण बाजूला काढून ठेवू शकता, जेणेकरून ते पटकन तुटत नाही. आता मला मी हे हलक्या हातानेच फिरवणार आहे, त्यासाठी मी ते करायला हवं होतं, पण तुम्ही तसं करा. आता यामध्ये मी टाकते हा पिझ्झा पास्ता सॉस. यामध्ये टाकते मी टोमॅटो सॉस थोडासा. आता मी मोझरेला चीज नाही टाकत आहे, माझ्याकडे जे चीज क्यूब्स आहेत तेच मी वापरते. हे बघा, यालाच मी आता असं हे करून सॉफ्ट करेन जरा आणि हेच एकत्र करून घेईन. हे झाकण ठेवलं का असं पण सॉफ्ट होणार वाफेवरती लगेच, काही जास्त वेळ नाही लागणार त्याला. 2 मिनटं झाकण ठेवते आणि ते व्यवस्थित एकत्रित जरा सॉफ्ट होऊन जाईल, चीज मेल्ट होईल चांगलं, प्रॉपर मेल्ट होईल. चीज मस्त छान मेल्ट झालेलं आहे आणि व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आता अशा पद्धतीने. चीज तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती टाकायचं आहे ते. छान सुगंध सुटलेला आहे. आता हे मी बाजूला करून ठेवते. सगळं छान एकत्रित झाले ना, आता हे मी कढई बाजूला ठेवते. गॅस बंद करते.
आणखी हे थोडंसं ना जे आपण हे जे स्टफ केलं ते थोडंसं नॉर्मल थंड होऊ द्यायचं आहे, अगदी गरम गरम नाही भरायचं आहे आपल्याला. फॅन चालू करते म्हणजे पटकन थोडंसं गार होईल ते. 20 मिनटं झालेली आहेत. आता मी हे बघा मस्त छान आपलं जे पीठ आहे ते प्रॉपर मऊ पण झालेलं आहे. अगदी काय चपातीसारखं पातळ नाही करायचं आहे, नॉर्मल जाडच ठेवायचं आहे. तळण्याचं काही बनवायचं असेल तर लोखंडाच्या कढईचाच वापर करते, जेणेकरून पदार्थ आपला तेलकटही होत नाही. तेल तापलेलं आहे, आता यामध्ये मी एक एक डीप करते फ्राय करायला. एकच राहिलेला होता गोळा, म्हटलं आता त्याचं काय करायचं, एवढूसा गोळा राहिलाय, मग काय करूया की करंजी त्याची छोटीशी. तर आपण असं बनवूया फोडफोडवाली करंजी. मक्याचे दाणे आहेत, आपलं पीठ जे आहे ते पूर्ण व्यवस्थित दाण्यांना चिकटलं पाहिजे असं मस्त. चाट मसाला टाकते मी थोडासा, अगदी थोडंसं लाल तिखट. बघा झाऱ्यामध्ये कॉर्न घेते आणि थोडं बाजूला व्हायचंय कॉर्न होत असताना, कारण कॉर्न उडतात.
कॉर्न करताना थोडं लांबच व्हायचं बघा. आता कधी मूड सडकेल ना ते सांग. गॅस स्लो करते. आता मला ते काढायचे आहेत, पण कशी काढू मी काही कळत नाहीये मला. बहुत ही बडा टास्क हो गया है ये मेरे लिए अभी सुनील. हा, ॲक्च्युली मला असं वाटतं ना ते थोडेसे ओलसर राहिले असतील, कारण की मी जास्त उकडवले ना, त्याच्यामुळे ते हुड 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 दबंग करत होते. हुड हुड दबंग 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 दबंग. आता मी सर गॅस थोडा स्लोच केला. मी खूप घाबरते, कारण एकदा असं करत असताना मला असा चटका बसतोय ना, तो पण इथेच कन कन. त्यापासून मी खूप घाबरते कॉर्न करताना. तुम्ही पण घाबरा, चटका लागून घाबरण्यापेक्षा त्याच्या आधीच घाबरा थोडंसं. आणि एक करंजी तिच्या मैत्रिणींना पण लागते ना, एक करंजी. हे सॉस वेगळा भरते डब्यामध्ये. लव you ओवी, आज तुझे आवडते पिझ्झा पफ बनवले आहेत, आवडल्यावर पप्पी दे मम्माला. अरे लग जाओ जल्दी, लेट हो गया है. यस चलो, it's done. चलो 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 चलो. आई सांगा कशी झाली पिझ्झा पफ?
नाश्ता वा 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 वा.
ओवीचा टिफिन, आपला नाश्ता.
हा ग, नुसतं क्रिस्पी झाल्यात. वा,
हे हे पफ खा ना, हे ओवीचे जास्त फेवरेट आहेत.
एकच नंबर.
मी त्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकलंय, त्याच्यामुळे त्याला दाबून हा करंजा, पिझ्झा करंजा.
करंजा काय? पिझ्झा. जाम भारी गं. काय काय टाकलं याच्यात?
व्हिडिओ आला की बघा काय काय टाकलंय ते. आणि ज्या मुलांना अशा काही भाज्या नसतील आवडत ना, तर त्या आपण व्हेजिटेबल ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो नकळत. आपलं पण काम होतं, त्यांचं पण काम होतंय. बस छान ना.
एक नंबर, जाम भारी झालाय.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. ओवी आल्यानंतर मी तिला विचारेनच कशी झाली ते.
कशी वाटली काय सांगते, भारीच झालाय.
हां, छान झालाय.
एक नंबर. खरंच तुम्ही सगळ्यांनी करून बघा, एक नंबर झालाय, एक नंबर.
तुमच्याकडे पण अशी कोणती वेगळी रेसिपी असेल जी मुलांच्या टिफिनमध्ये आपण बनवून देऊ शकतो आणि ती त्यांना आवडेल, बरेच जण सिनियर असतील, तर प्लीज मला देखील कमेंट करून नक्की सांगा. तर ती रेसिपी पुढच्या वेळेस नक्कीच व्हिडिओमध्ये बनवीन आणि तुमचं नाव देखील नक्कीच घेईन.
सध्या एक घास खाऊन बघ, एक घास खाऊन बघ, एक नंबर.
Credit of course, credit goes to you.
हा, छान झालंय ना?
छान झाला.
मस्तच झालंय. ज्यांच्याकडे लहान लहान पोरं असतील ना त्यांनी त्या आईंनी सगळ्यांनी करून दाखवा, म्हणजे करावी ना पोरांना करून घालावी, एवढी भारी झालंय. एकच नंबर. वा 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 वा, छान.
आवडेल मुलांना. तुम्ही बनवाच, मला टॅग करा इंस्टाग्रामवरती crazy foody ranjita या पेजवर. आणि हां, जर कमेंटमध्ये एवढी मोठी रेसिपी नाही लिहिता आली तर मला इंस्टाग्रामवरती पाठवा तुमची रेसिपी, आपण नक्कीच सगळ्यांपर्यंत पोहोचवूया.
रंजिता, आता बायचा डबा झाला, पहिला बॅगाभर, उद्या सकाळी निघायचं आहे. नुसता लाईनमध्ये बॅगा राहिल्यात.
हो, उद्या सकाळी निघायचं आहे आम्हाला
आणून ठेवलंय सामान पण भरलेलं नाही अजून. वेळच नाही मिळत ते काय करेल.
बालीला, वेळच नाही मिळत आहे. आता बालीला जायचे 21 तारखेला आहे आपली, म्हणजे 21 तारखेची नाईटची फ्लाईट आहे. तिकडनं आली 28ला की लगेच पुढच्या महिन्यात थायलंडची ट्रिप आहे आपली 13 ऑक्टोबरची. तर जर तुमच्यापैकी कोणाला थायलंडला यायचं असेल तर नक्की बुक करा. शेवटच्या काही 4-5 सीट्स अवेलेबल आहेत थायलंडच्या. त्याच्यामध्ये बँकॉक आणि पटाया असं आहे. Pattaya 3 night 2 nights Bangkok आहे. आणि त्याचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर बरेच व्हिडिओ अगोदर आपले ऑलरेडी आलेले आहेत. राहण्याची उत्तम सोय, खाण्यापिण्याची उत्तम सोय आणि फिरण्याची देखील उत्तम सोय. Fly with Ranjita. Number सांगते मी ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 या क्रमांकावरती नक्की कॉल करा आणि तुम्ही तुमची ट्रिप नक्कीच बुक करा.
बरोबर आहे. ओवी आली का काय?
सोनू, कसा होता आजचा टिफिन?
हा, मस्त.
आवडला?
हा.
फ्रेंड्सला दिला?
कोणी कोणी खाल्ला?
ओवी, कसं वाटला?
मस्त.
सगळ्यांना आवडला?
काव्या बोलली उद्या तिला दोन आला आला.
सगळ्यांना आवडला? काय
कोणाला?
काव्या बोलली तिला उद्या शॉर्ट ब्रेक मध्ये दोन आला आला.
दोन आणायला? मग तिला सांग ना उद्या माझी मम्मा चालली बालीला.
तिच्यासाठी तो. अच्छा, तू चालली का?
मग
हा मग,
मम्मा, तू आज आहे ना?
हा आज आहे ना.
माझा प्रोजेक्ट बनवून दे.
अरे बापरे,
ओके ठीक आहे, प्रोजेक्ट बनवून द्यायचा, प्रोजेक्ट बनवून द्यायचा आहे. हो, प्रोजेक्ट बनवून द्यायचा आहे.
प्रोजेक्ट दिले असं कसलं ग?
हा, कसला प्रोजेक्ट आहे?
Cultural food around the world आणि फिल्टरिंगचा.
काय काय काय?
Cultural food around the world आणि फिल्टरिंग.
Cultural food around the world.
मला येईल बनवता?
दोन प्रोजेक्ट आहे
ना.
ना.
लगेच हसा उडून पडते.
आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर and
पण तू काय खाल्लं ते तर सांग, त्या रेसिपीचं नाव काय होतं?
pizza puff आणि स्टफ कॉर्न.
हा बरोबर.
Crispy corn.
हा,
शेअर केले ना सगळ्यांच्या सोबत, म्हणून मी जास्तच बनवले, सगळ्यांबरोबर
हा
मी 2-3 खाल्ले.
शेअर कर म्हटलं.
हा,
बाकी सगळ्यांना शेअर केले ना. Okay good गुड.
असंच करायचं शेअर सगळ्यांना.
किती 10 पैकी किती मार्क?
10.
10 पैकी 10.
10. वा
वा.
वा वा.
वा वा वा.
हे खाली का त्याच्यामध्ये करंजी दिली होती एक,
म्हणजे
असं करंजीच्या आकाराच होता अर्धा चंद्र.
हा अर्धा चंद्र होता तो.
हा अर्धा चंद्र होता तो, अर्धा चंद्र होता तो.
मग तू खाल्ला का कोणाला दुसऱ्याला मिळाला?
मी खाला.
मी खाला.
खाल्ला का?
चला मग पप्पी तर दिली नाही तू आल्यावर.
काय लिहिलं होतं ओवी चिठ्ठीमध्ये?
मग तुला आवडलं तर पप्पी दे.
हा,
मीच घेते. चला बाय Bye
आवडलं तर पप्पी दे, बरोबर.
bye.
Bye.